जय भीम, नमोबुध्दाय, नमस्कार. माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती महोत्सवाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. त्यानिमित्त आज आपण पाहूया नाशिक शहरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती कशा प्रकारे साजरी केली जाते. अगदी मी तुम्हाला अगदी म्हणजे सकाळपासूनच हे खरं दाखवेल. संध्याकाळी खूप सुंदर अशा रॅलीज इकडे निघतात, त्यात देखावेसुद्धा असतात, तेही मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर सध्या म्हणजे मिरवणुका तर निघतातच, पण इकडे ना नाशिकमध्ये अगदी मुख्य जे चौक असतात तिकडे बाबासाहेबांच्या प्रतिमा तात्पुरत्या स्थापन केल्या जातात. त्याला वंदन करण्यासाठी त्या त्या भागातले अनुयायी तिकडे येतात. सो हे सगळं अगदी सुंदर असं नुसतं नाशिकमध्येच नाही तर भारतभर केलं जातं आणि अगदी सुंदर अशी बाबासाहेबांची ही जयंती साजरी केली जाते. 133वी जी ही जयंती आहे आणि त्यानिमित्त नाशिक शहरामध्ये ही कशी साजरी केली जाते हे आपण पाहूया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवानिमित्त मी सध्या ना सातपूर येथे आहे. सातपूर हा सबब्स आहे नाशिकचा. इकडेही भरपूर होर्डिंग्ज आहेत. इकडे ना बाबासाहेबांची अगदी सुंदर प्रतिमा आहे. सो आपण वंदन करण्यासाठी इकडे आलो आहोत. बाबासाहेब आंबेडकर चौकात जाऊया आणि वंदन करूया. बघा खूप मोठे मोठे होर्डिंग्ज आहेत. त्यासोबत सचिनही आहे, अभिषेकही आहे. या भागाला सातपूर राजवाडा असं म्हणतात. इथे बाबासाहेब आंबेडकर सभागृहही आहे. इकडे हे बघा डीजेही आहे. Look, it's amazing. जाऊया आणि वंदन करूया. आजच्या दिवशी सगळ्या ठिकाणी नाशिकच्याच नाही तर भारतभर विविध चौकांमध्ये, एरियांमध्ये बाबासाहेबांना वंदन केलं जातं. हे बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे बघा किती सुंदर यांनी सजवलं आहे, लाईक राजवाडा. या एरियाचं नाव बहुतेक राजवाडा आहे. हे बघा सातपूरमध्ये आहोत सध्या आपण नाशिक. चला जाऊया वर आणि बाबासाहेबांना वंदन करूया. आज आहे विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती. हे बघा, हा खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकच आहे. खूप सुंदर त्यांनी सजवलं आहे. इथे प्रतिमा बाबासाहेबांच्या आधीपासूनच आहे. जाऊया आणि बाबासाहेबांना वंदन करूया. सुंदर असे फुलांनी सजवलं आहे आणि वरची प्रतिमा खूपच सुंदर. वंदन करा. सो हा जो सुंदर देखावा आहे याला ऐतिहासिक देखावा मध्येच येतं आहे, ऐतिहासिकच पद्धतीने केला आहे. लाईक सांचीचे तोरण आणि तुम्ही हे जे बघताय सुंदरसं असं, तर हे अशा प्रकारचं नक्षीकाम तुम्हाला वेगवेगळ्या लेण्यांवर किंवा मोस्ट ऑफ the स्तूपांवरही दिसेल. सातपूरमध्ये आहोत आपण आणि आम्ही आज सुद्धा आलो आहोत रमाबाई आंबेडकर कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे. इकडे भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे धातू अवशेष अर्थात अस्थि ठेवण्यात आला आहे. त्यावर खूप सुंदर एक स्तूप आहे, याला चैतन्य स्तूप असे नाव आहे. इथे त्यांच्या अस्थि आहेत. बघा, रांगोळ्या वगैरे सुंदर काढल्या आहेत. आज खरं तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. बघा, हा स्तूप केला आहे खूप सुंदरसा, सुंदर अशी रांगोळी काढली आहे. बघा, इथे मेणबत्त्या वगैरे लावल्या आहेत. पूज्य दलाई लामा यांचीही इथे सदिच्छ भेट होती दिनांक 24/12/1992 मध्ये. आणि इथे आहे, हे बघा, दिसलं तुम्हाला, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र अस्थि यात ठेवलं आहे. वंदन करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थि इथे आहेत. बऱ्याच ठिकाणी आहे खरं तर. नमस्कार करा. आणि त्यावर हा अगदी सुंदर असा स्तूप आहे ज्याला भगवान बुद्ध चारही बाजूंनी त्यावर अडले आहेत.
यांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
संध्याकाळचे 7 वाजलेत आणि आम्ही आता शालिमारकडे निघालो आहोत.
गोप्याव गांगुडेंनी त्यांचं स्वागत करायचं आहे.
भीमजयंतीची ही संध्याकाळ आहे. इथे त्रिमूर्तीमध्येही काही कार्यक्रम होत आहेत. मस्त लाइटिंग लावली आहे. हा त्रिमूर्ती चौक आहे आणि आम्ही आता शालिमारकडे निघालो आहे खरं, पण हवा खूप सुटली आहे. वर झाडां तुम्हाला दिसतील हलताना. इथनं आता शालिमारकडे जाऊया. तिथे खूप मोठे कार्यक्रम असतात. त्यानंतर शालिमारच्या समोर नाशिक रोडकडे जाऊया. या भागात ना सिटी सेंट्रल मॉल आहे. इथे खूप सुंदर एक होर्डिंग्ज आहे बघा. And this road is called Vishwaratna Doctor Babasaheb Ambedkar Marg. आम्ही खरं निघालो आहे. ऑलमोस्ट आम्ही शालिमार जवळ पोहोचलो आहोत. हे बघा, इथे सुद्धा बाबासाहेब आहेत, त्यांना प्रणाम करा आलेला आहे. Mahar battalion group, doctor Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar Chowk. Auto इथेच आम्हाला त्याने थांबवून दिलं, पुढे गर्दी आहे म्हणून. हे बघा किती मोठे मोठे बॅनर्स लागले आहेत. नाशिक अख्खं या दिवसामध्ये भीममय होऊन जातं. या थोडं समोर गेलं की मी आणखी तुम्हाला दाखवतो. हॉटेल शालिमार प्लाझा, अर्थात हा शालिमारचाच एरिया आहे बघा. सो या शालिमार परिसराला अगदी असं यात्रेचं स्वरूप येतं. 14 एप्रिलच्या संध्याकाळी आपण अगदी फिरतो आहोत आणि इथे बघा किती मोठं होर्डिंग्ज आहे. आता ना इथे नाशिकच्या अनेक भागामधून वेगवेगळ्या एरियामधून भीम अनुयायी इथे दाखल होतात. इथे सगळ्या ज्या या भागातल्या रॅलीज आहेत, मिरवणुका आहेत, त्या इकडेच येतात. हा शालिमारचा परिसर आहे. हे बघा, जागोजागी असे छोटे छोटे बाबासाहेब आंबेडकरांचे प्रतिमा ठेवल्या जातात. तिकडे मग सगळे अनुयायी येऊन प्रणाम करतात. हे बघा, असे अगदी सुंदर असे शुभ्र वस्त्र परिधान करून ते बाबासाहेब दिसतील तुम्हाला वंदन करताना. या भागात आपल्याला जायचं इकडे समोर. हे बघा, सुंदर वंदन करा. चला बघा किती बॅनर्स आहेत. आणि मी सगळं पहिल्यांदा पाहतो आहे. <laughs> सचिन, तू पाहिला याच्या आधी? आला होता तू इकडे?
नाही, पहिल्यांदाच.
हा, खरं तर हा जो एरिया आहे ना शालिमार, तो कपड्यांचा किंवा बाजारपेठेचा एरिया आहे. फ्री फ्री स्टॉल्स लागले आहेत, खाण्यापिण्याचं देत आहे.
इथेही बाबासाहेब आहे. पोहोचलो इथे तर असं वाटतं आहे की एवढी झगमगाट आहे, म्हणजे नॉर्मली असते पण आज अगदी सुंदर वातावरण आहे. इकडे समोर बाबासाहेबांची प्रतिमा आहे मुख्य आणि त्यांचं जे लंडनमधलं निवासस्थान होतं त्याची प्रतिकृती केली आहे. पोहोचलो इथे तर असं वाटतं आहे की एवढी झगमगाट आहे, म्हणजे नॉर्मली असते पण आज अगदी सुंदर वातावरण आहे. इकडे समोर बाबासाहेबांची प्रतिमा आहे मुख्य आणि त्यांचं जे लंडनमधलं निवासस्थान होतं त्याची प्रतिकृती केली आहे. म्हणजे Shalimar येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाकडे पोहोचू.
सहन करावे लागले. वयाच्या 5व्या वर्षी माझी आई हे जग सोडून गेली.
इथे सर्वांना अगदी सुंदर असे शुभ्र वस्त्र परिधान केले आहे.
भेदाचे खूप चटके बसले. मोठ्या कौतुकाने वडिलांनी मला शाळेत पाठवलं, पण त्यातूनही मला मुलांपासून
हे बघा, इथे आता डीजे लागेल काही वेळातच आणि मग हा अख्खा रस्ता बंद होऊन जाईल.
म्हणून शिवाशी होऊ नये म्हणून
ऑटो वेगवेगळ्या रोडनी मग डायव्हर्ट केले जातात.
मुलगा, अरे तहान लागली की लगेच पाणी मिळत नसे.
हे बघा,
अरे तहान लागली की लगेच पाणी मिळत नसे. माझा स्पर्श जर का त्या पाण्याला झाला तर पाणी खराब होईल. वरून पाणी टाकायचं आणि आम्ही ओंजळ धरून ते पाणी प्यायचं. आमचं घर तरी कुठे आहे? कुठे आहे आमचं घर?
हा, it's amazing.
तर त्या गावाच्या बाहेर नशीबच का? कारण आमचा स्पर्श कोणाला होऊ नये म्हणून, शिवाशी होऊ नये म्हणून गावातील गलिच्छ कामं ती आम्हा दलित बांधवांना करावी लागत. रात्रंदिवस काबड कष्ट करून केवळ पोटाची खळगी भरण्यासाठी.
इकडे आहेत बाबासाहेब.
अरे जात नाही ती जात, अरे जात नाही ती जात, याची प्रचिती वारंवार आली. माझ्या वेदना, माझ्या जीवनाला खरा आकार दिला तो माझ्या वडिलांनी आणि माझ्या शिक्षकांनी. उच्च नीचतेच्या आणि जाती भेदाच्या प्रचंड वातावरणात मला खरे उत्तेजन दिले ते माझ्या आदरणीय गुरुजींनी.
एक मिनिट, हे बघा, इथे अगदी सुंदर वर बाबासाहेबांची प्रतिमा आहे. हे ऑलरेडी मी तुम्हाला दाखवलं आहे, पण आता सध्या हे खूप सुंदर दिसतं आहे.
करणारा अधिक दोषी असतो याची जाणीव मी माझ्या बांधवांना करून दिली. आणि
पायऱ्यांनी वर जाऊया. इकडे बाजूलाच छत्रपती शिवाजी महाराज उद्यान सुद्धा आहे. सध्या इथे एवढी गर्दी आहे मी काय सांगू. लोक लोक हे बघा, वंदन करा बाबासाहेबांना. हे त्यांचं घर आहे खरं तर लंडनमधलं, त्याची प्रतिकृती आहे. आणि आज खूप खूप लोक आलेत. हे बघा, मॅसिव्ह क्राऊड. आणि आता जसा जसा वेळ समोर समोर जाईल इथे हा संपूर्ण भाग जो आहे ना तो अनुयायांनी भरून जाईल.
हॅलो, जय भीम. <laughs> जय भीम, जय भीम. कुठले आहात? अंबड. अंबड, अच्छा अच्छा. का बरं, वाव. चला आता थोड्या वेळाने आपण वर येऊया. पण भीम जयंतीच्या संध्याकाळी असं वातावरण इथे सुंदर असतं आणि मस्तपैकी गाणे लागतात. तिकडे तुम्ही नाचता. हे बघा, तिकडे एक आजी सुद्धा मस्तपैकी छान असा नाचत आहेत. खूप सुंदर लाईट्स आहेत. आणि आता थोड्या वेळात तर आणखी गर्दी वाढेल खरं, मग तर हा रस्ताही बंद होऊन जाईल. तो आता हळूहळू आणखी लोक येतील. इथे खूप छान छान बाबासाहेबांचे गाणे सुरू आहेत, डान्स नंबर. चला, आणि मग तिकडे अगदी सुंदर असा निळा ध्वज विराजमान आहे. हे बघा. चला आता आपण निघूया. तो या स्क्रीनवर ना बाबासाहेबांना जे जे वंदन करण्यासाठी येत आहे ते दाखवण्यात येतं. हे बघा. चला आता आपण जाऊया नाशिक रोडकडे, कारण इथे असेच अविरत गाणे लागतील आणि आणखीन आणखीन गर्दी वाढत जाईल. ते नाशिक जिल्ह्यातून प्रत्येक भागातून इकडे भीम अनुयायी दाखल होतात, बहुजन दाखल होतात, कारण बाबासाहेबांची जयंती आहे आज. हे बघा, तिकडे काय काय उडवण्यात येतं. अख्ख्या रोडवर तुम्हाला शुभ्र वस्त्र धारण केलेले दिसतील. खरं मी ना ब्ल्यू घातलाय, ब्ल्यू अँड थोडं थोडं व्हाईट आहे. त्यात सचिनना घातलाय थोडं व्हाईट.
फुल वाईट. तर शालीमारकडून आता मी निघालो आहे नाशिक रोडसाठी आणि आम्ही जसं ऑटोने जातो आहे तसं अनेक भीमा अनुयायी ऑटोने तिथे पोहोचतात. तर आज सगळीकडेचं ट्रॅफिक तुम्हाला दिसेल, कारण भीम जयंतीमुळे सगळे रोड असे स्लो आहेत, ब्लॉक आहेत काही काही ठिकाणी. नाशिकच्या प्रत्येक एरियातून अशा मिरवणुका निघतात. तर आम्ही ना नाशिक रोडकडे पोहोचलो. आता याला एक्झॅक्ट कुठला चौक म्हणतात, पॅन्थर सुनील भाऊ वाघ चौक आहे बहुतेक हा. हे बघा, इथे खूप सुंदर असे निळे झेंडे तुम्हाला दिसतील आणि इथे ना अगदी सुंदर फोटो आहे बघा, बाबासाहेब आहे मधात विराजमान, वर भगवान बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, बाबासाहेबांचे वडील रामजी सकपाळ, त्यांच्या आई भीमाबाई, त्यांच्या पत्नी रमाबाई. And it's amazing photo cutouts. नमस्कार करा. याही भागात अनेक इकडच्या लांब लांबच्या एरियातून अनेक लोक दाखल होतात बाबासाहेबांची ही जयंती पाहण्यासाठी, हा जयंतीचा सोहळा अनुभव घेण्यासाठी याचा अगदी अनेक अनेक लोक येतात. आणि आम्ही नाशिक रोड येथील विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेकडे येऊन पोहोचलो. इथे समोर बघा किती सुंदर डीजे आहे. इथे वर जाऊन ना आधी आपण वंदन करूया. भरपूर गर्दी आहे, अनेक जण फोटो काढतात. इथनंच बाबासाहेबांना वंदन करा. असंख्य फुलांनी, हारांनी त्यांना सजवलं आहे. वंदन करा. मी ना डीजे दाखवतो तुम्हाला, किती किती गर्दी आहे बघा. हे बघा किती गर्दी आहे. असंख्य भीमा अनुयायी सध्या इथे दाखल झालेले आहेत.
हे आहे नाशिक रोडवरचं विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक. त्याच्या समोरील हा क्राऊड आहे, भीमा अनुयायी आहे. हे नाशिक जिल्ह्यातून, नाशिक शहरातून अनेक भागातून इकडे दाखल झाले आहेत आणि खूप छान छान बाबासाहेबांचे गाणे इकडे लागतात. भारत का बच्चा बच्चा, देश का बच्चा बच्चा, एक नारा बोलेगा. ऍक्च्युली असं उभं आहे, इकडे मागे पण क्राऊड आहे. अजून इकडे रॅली यायच्या आहेत, त्यांना तर एवढा उशीर होईल, 1-2 वाजतील रात्रीचे. पण आता सध्या तरीही इथे किती गर्दी आहे बघा. आणि ना तिकडे स्क्रीनवर खूप सुंदर असे छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यानंतर अनेक वेगवेगळे महापुरुष इकडे बाबासाहेब, वर भगवान बुद्ध आहे.
यांचा विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती यांच्या वतीनं हार्दिक स्वागत. त्याचबरोबर शिवसेनेचे नेते दत्ताजी नाना गायकवाड, माजी आमदार, माजी महापौर वसंतभाऊ गीते यांचं सर्वांचं या आमच्या उत्सव समितीच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
अजून मिरवणुका इकडे यायच्या आहेत, त्या आता एक चक्कर मारून येतील. जाताना तर काही दिसलंय मला, पण इथे पोहोचेपर्यंत बरीच रात्र होऊन जाईल. आणि जसं जसं वेळ वाढत जाईल तसं तसं इथे आणखी गर्दी वाढत जाईल.
आलेल्या तमाम भीमसैनिकांचे व नागरिकांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने हार्दिक स्वागत.
सगळीकडे खूप सुंदर घोषणा दिल्या जात आहेत, जय भीम.
राजाभाऊ वाजे यांचे समितीच्या वतीने हार्दिक स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अरे बोलो बोलो बोलो, अरे ताकद से बोलो.
बाहेर जाऊया. जय असो, जय भीम, जय भीम. चला आता आपण खाली जाऊयात. बाबासाहेबांना वंदन करून खाली जातोय. वर जेवढी गर्दी आहे तेवढीच खाली आहे. हार वगैरे घेऊ शकता. या भागात एवढी गर्दी आहे ना, समोर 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 तिकडे, आणि हा खूप लांबपर्यंत आहे आणि ते वरूनच दिसते, तेवढे मी तुम्हाला दाखवले आहे आधी.
लांबपर्यंत आहे का?
आधी बघा इकडे खूप सुंदर आणि अनेक भागातून इकडे भीमा अनुयायी आज बाबासाहेबांची जयंती सेलिब्रेट करण्यासाठी संध्याकाळी इकडे येतात आमच्यासारखेच. अजून इकडे मिरवणुका यायच्या आहे, त्याला भरपूर टाइम आहे, पण मला आनंद हाच आहे की मी हे सगळं तुम्हाला दाखवू शकलो. आणि ना रस्त्याने आता ट्रॅफिक खूप आहे, कारण सगळीकडे मिरवणुका जात आहेत, त्यामुळे रस्ते सगळे जॅम झालेले आहेत. बघा इकडे आणि एक मिरवणूक. एवढा आवाज आहे इकडे की समोरही डीजे आहेत आणि खूप खूप पब्लिक आहे, खूप लोक आहेत आणि आणखी येतही आहेत. हे बघा, अगदी सुंदर नाचत गात आनंद साजरा करत सगळे येत आहेत. तर मला खात्री आहे नाशिक येथील भीम जयंतीचा हा अद्भुत असा सोहळा तुमच्या सगळ्यांना नक्की आवडला असणार. तर मला रॅलीजही दाखवायच्या होत्या, अनेक लोकांचे इंटरव्ह्यू घ्यायचे होते, पण माझ्याकडे मेमरी थोडी कमी आहे. पण नेक्स्ट टाईम मी हे सगळं नक्की तुम्हाला दाखवेल, सगळ्यांचे एक्सपिरियन्ससुद्धा मी यात शेअर करेल. पण अनेक म्हणजे लहानांपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत सगळे सगळे इकडे येतात, हा उत्सव साजरा करतात. भीमजयंतीचा हा उत्सव डोळ्यांचे पारणे फेडणारा आहे आणि तो असा अद्भुत असा उत्सव नाशिक शहरामध्ये साजरा केला जातो. म्हणजे nashik road म्हणा, शालीमार म्हणा किंवा अख्खं नाशिक सगळे भीममय होऊन जातं. तर मला खात्री आहे की हा सोहळा तुमच्या सगळ्यांना नक्की आवडला असणार. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि भेटूया लवकरच. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care आणि जय भीम. बाय.